जातेगाव येथे तलवारीचा धाक दाखवून वाटमारी करणाऱ्या एकाला विरगाव पोलिसांनी अटक केली होती. मात्र सदरील आरोपी हा विरगाव पोलीस ठाणे येथून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झाला आहे. निखिल उर्फ सम्या रामभाऊ उर्फ रामेश्वर सातुरे, वय 19 वर्षे, राहणार जातेगाव असे फरार आरोपीचे नाव आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार सातुरे याने जांबरगाव येथे एकाला तलवारीचा धाक दाखवून लुटले होते. या प्रकरणात विरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान विरगाव पोलिसांनी गुन्ह्याचा तपास करून सातुरे याला अटक केली. आरोपी पोलीस कस्टडीमध्ये असताना बुधवार रोजी रात्रीच्या सुमारास त्याला टॉयलेट लागल्याने त्याला टॉयलेटसाठी बाहेर काढण्यात आले होते. दरम्यान टॉयलेटहून त्याला परत लॉकअपमध्ये नेत असताना पोलीस स्टेशनसमोर आरोपीने पोलिसांच्या हाताला झटका मारून अंधाराचा फायदा घेत शेतातील ऊस व मका या पिकातून पळून गेला. या प्रकरणात विरगाव पोलीस ठाण्यात गुरुवार रोजी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक आवटे हे करीत आहेत.